मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यात निराधार योजनेमध्ये एक महत्त्वाचा असा बदल करण्यात येत आहे. त्यामुळे या योजनेतील अनेक लाभार्थ्यांचे निराधार योजनेचे अनुदान हे बंद होऊ शकते. तर नेमकं प्रकरण काय आहे थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर मित्रांनो, याआधीसुद्धा आपण अपडेट घेतलेले होते की निराधार योजनेमध्ये एक महत्त्वाचा आणि मोठा बदल होणार आहे. तो म्हणजे आता निराधारांना विविध योजनेचे अनुदान डी बी टी मार्फत मिळणार आहे. म्हणजेच त्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा न होता ज्या खात्याला आधार क्रमांक लिंक असेल डी बी टी मार्फत त्याच खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. तर यामुळे काय होईल की बऱ्याच जे लाभार्थी आहेत त्यांचे जर डी बी टी लिंक नसेल म्हणजेच आधार बँकेला लिंक नसेल तर त्यांचे अनुदान जमा होणार नाही. तर शासनाकडून निराधार व्यक्तींना विविध योजनांच्या माध्यमातून महिन्याकाठी ठराविक मानधन अदा केले जाते. हे मानधन लाभार्थ्यांना तहसील स्तरावरून बँकेत पाठवून संबंधितांच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया केली जाते. आता मात्र थेट डी बी टी मार्फत निराधार अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केले जाणार आहे. शासनाकडून दिला जाणाऱ्या संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेचा लाभ आता डी बी टी मार्फत देण्यात येणार आहे. त्यासाठी या दोन्ही योजनांचा लाभ घेत असलेल्या पात्र निराधार यांच्याकडून आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक संकलित करण्याची प्रक्रिया रिसोड तहसील विभागाकडून सुरू करण्यात आली आहे. याबाबत गाव स्तरावर तलाठी यांना आवश्यक त्या सूचना देऊन संबंधितांना कळविले जात आहे. यापूर्वी तहसीलकडून संबंधित बँकेत सर्व लाभार्थींची यादी पाठवून त्यानुसार निधी दिला जात होता. तो निधी बँकेकडून संबंधित लाभार्थींच्या खात्यात वर्ग केला जात आहे. या प्रक्रियेस विलंब होत होता, त्यामुळे वयोवृद्ध लाभार्थींना अनुदानासाठी बँकांमध्ये खेटे घालावे लागत होते. आता निराधारांचे अनुदान थेट डी बी टी मार्फत मिळणार असल्याने निराधारांची हेळसांड थांबून बँक कर्मचाऱ्यांची कसरत थांबणार आहे. तर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील रिसोड तहसील कार्यालयात ही कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. पंधरा जूनपर्यंत कागदपत्रे द्या, अन्यथा अनुदान लटकणार. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांनी येत्या पंधरा जूनपर्यंत आधार कार्ड व मोबाईल क्रमांक तलाठी यांच्याकडे देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या मुदतीत आधार कार्ड व मोबाईल क्रमांक न देणाऱ्या लाभार्थ्यांना अनुदानापासून वंचित राहू शकतात. तर मित्रांनो, ज्या रिसोड तहसीलच्या तहसीलदार आहेत प्रतीक्षा तेजनकर मॅडम यांनी सांगितले आहे की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांची मासिक मानधन आता डी बी टीच्या माध्यमातून थेट बँक खात्यात वर्ग केले जाणार आहे. तर संबंधित योजनेच्या लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड व मोबाईल क्रमांक गावातील तलाठ्यांकडे पंधरा जूनपूर्वी उपलब्ध करून द्यावे.
तर लक्षात असू द्या मित्रांनो, निराधार योजनेमध्ये हा मोठा बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुमच्या बँक खात्याला आधार क्रमांक लिंक नसेल तर तुमचे अनुदान या ठिकाणी थांबणार आहे, अनुदान मिळणार नाही आहे. त्यामुळे आजच याची चौकशी करा, आपल्या तहसील कार्यालयात जा, आपल्या बँकेत जा, आधार लिंक आहे की नाही ते चेक करा. काही प्रश्न असतील तर कॉमेंट करून नक्की विचारा. तर अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओज नेहमी पाहत राहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.